महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेतकरी संघर्ष समिती मुक्ताईनगर तालुका यांच्यातर्फे 753 एल अंतुर्ली ते मुक्ताईनगर रस्त्यावरील चालू असलेल्या रस्त्याचे काम योग्य मोबदला न दिल्यामुळे राष्ट्रीय महामार्ग 753 एल बाधित शेतकरी यांनी रस्त्याचे काम बंद पाडून काम बंद आंदोलन केले आहे. हे आंदोलन पुरनाड फाट्यावर झाले आहे. नंतर पुरनाड फाट्यावरून पूर्णा नदीवर असलेल्या पुलाजवळ हे आंदोलन करण्यात आले. यावेळी पूर्णा नदीपाशी तसेच अंतुर्ली ते मुक्ताईनगर रस्त्यावर सुरू असलेले काम बंद करण्यात आले व काम बंद आंदोलन करण्यात आले. यावेळी मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील व माजी मंत्री एकनाथ खडसे उपस्थित होते. जोपर्यंत योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत काम बंद राहील असा शेतकऱ्यांनी पवित्रा घेतला तरी लवकरात लवकर योग्य मोबदला द्यावा असे शेतकऱ्यांमार्फत सांगण्यात आले. यावेळी शेतकरी आमदार चंद्रकांत पाटील व माजी मंत्री एकनाथ खडसे उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी योग्य मोबदला देण्याची मागणी केली. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त होता. यावेळी शेतकरी आमदार चंद्रकांत पाटील व माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पाहूया याबाबत वृत्तांत महाराष्ट्र टुडेवर. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
सरकारमध्ये तुम्ही आहात, तुम्हाला आंदोलनात उतरायची वेळ का आली?
नाही, परिस्थिती अशी आहे की खऱ्या अर्थाने राष्ट्रीय महामार्ग हा 753 एल जो आहे त्याचं काम चालू झाल्यावर आम्ही पण विकास झाला पाहिजे, विकासाभिमुख सरकार आहे, मोदी साहेबांच्या नेतृत्वात खूप चांगलं काम झालं आहे, मान्य आहे. पण शेतकऱ्यांना रोजीरोटीतून उठवून, शेतकऱ्यांना तुम्ही जीवनातून उठवून तुम्ही जर विकास करत असाल तर विकास कोणाला मान्य नाही, त्याच्यात मलाही मान्य नाही. सरकारने मधल्या काळामध्ये जे पद्धती समृद्धीच्या संदर्भामध्ये धोरण घेतलं की 5 पट्टी रक्कम दिली, बाजारभावाची रक्कम त्याच्या 5 पट्टी रक्कम दिली, त्याच्यानंतर त्याला परत 100% दिलासा रक्कम दिली आणि एक चांगल्या पद्धतीने रक्कम दिल्यानंतर शेतकऱ्याला दुसऱ्या ठिकाणी त्याला रोजगारासाठी कुठेतरी एक साधन उपलब्ध झालं. आजच्या या प्रशासनाच्या याच्यामध्ये मधल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये जे निर्णय हायवेला याच्यासाठी घेतले, भूसंपादनासाठी घेतले, त्या निर्णयाच्या विरोधात खऱ्या अर्थाने आम्ही आहे. मधल्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेच्या सभागृहात ते मांडलं होतं की त्या सरकारने चांगलं दिलं, मग आता तेच सरकार परत आहे, महायुती सरकार आहे. तर शेतकऱ्यांची पाठीशी उभं राहणं हे काही गैर नाही आहे. शेतकऱ्याची पाठीशी मी पण उभा आहे, सरकार असेल नसेल मला माहीत नाही, पण खऱ्या अर्थाने या शेतकऱ्यांना उद्याच्या दिवसाची त्यांची हक्काची रोजीरोटी जर कायमस्वरूपी जात असेल तर त्यांना चांगला मोबदला मिळाला पाहिजे. प्रशासन काय करताय, डेप्टी कलेक्टरने काय केलं, म्हणजे जो पहिल्यांदा मुक्ताईनगरवरून नॅशनल हायवे केला त्याला 3200 रुपयाचा रेट दिला गेला आणि इथे 4400 रुपये स्क्वेअर मीटरचा रेट दिला गेला. अहो, 44 रुपये स्क्वेअर मीटर म्हणजे स्क्वेअर फूट जर 20 रुपये म्हटलं, हात रुमाल बी 20 रुपयाच्या वर येतो. त्याची शेतजमीन कायमची जाते आहे, त्याचा रोजीरोटी कायमची जाते आहे. याच्यासाठी काहीतरी कोणाच्या मनात संवेदना आहे की नाही?
बळीराजाला फक्त बळीराजा म्हणायचा, देशाचा सगळा पोशिंदा म्हणायचा, मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या, सभागृहात मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या, त्या असं करू तसं करू करायचं. आणि ज्या ठिकाणी विकास होतोय त्या ठिकाणी शेतकऱ्याला देताना हात आखडता घ्यायचा. तर मोठ्या मोठ्या त्या अदानी अंबानीला देताना आपण विचार करत नाही, मग हा छोटा शेतकरी याला विचार का करतोय? हा तर सवाल माझा पण सरकारला आहे. आणि आज हे सरकार जे आहे हे लोकांना देणार, शेतकऱ्याला देणार, तर मग दिलं पाहिजे दोघे हाताने. हा अवॉर्ड तात्काळ त्यांनी रद्द केला पाहिजे, त्याच्यावर लगेच लवाद बसून नवीन अवॉर्ड बनवला पाहिजे, ज्या अवॉर्डमध्ये शेतकऱ्यांना योग्य रक्कम मिळेल. हा नॅशनल हायवे आहे, MSRDC सांगते नॅशनल हायवे आहे, आणि प्रांत सांगतो की नाही, नाही गावाचा आहे रस्ता आहे, गावातून जाणारा रस्ता आहे. नॅशनल हायवेला GR आहे आपल्याकडे, आता मी तुम्हाला दाखवू शकतो की हायवे टचच्या जागा, प्रत्येक जागा जी आहे ती कमर्शियल झोन म्हणून त्याला डिक्लेअर केलेलं सरकारने, हायवेने, प्रशासनाने. आणि इथे मोजदाद करताना वेगळी मोजदाद करायची. म्हणून खऱ्या अर्थाने आजचं आज संतापातून आजपर्यंत इतकं काम झालं, शेतकरी पाहत होता आज ना उद्या आम्हाला न्याय मिळेल, पण न्याय मिळतच नाही. कलेक्टरने बी त्या पद्धतीत निकाल दिला आणि कलेक्टरने निकाल देताना एक तर्फी निकाल दिला. कलेक्टर सांगते मी या अडचणी येऊन जाईल. याच्यापूर्वीच्या कलेक्टरने जळगावच्या त्या बायपासला देताना 100 करोड रुपयाचा मोबदला त्या शेतकऱ्यांना दिला. शेतकऱ्यांनी मोठ्या मनाने जमिनी दिल्या.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.